विदर्भ नागपूर नगर बुरुड समाज नागपूरचा अध्यक्ष सगळ्यांना आव्हान करतो आणि विनंती करतो की बारा आणि तेरा तारखेला नागपूरला जो अखिल भारतीय स्तरावरचा वधूवर परिचय मेळावा ठरविलेला आहे, त्याकरता आपण सर्वांनी यावं आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी माझ्याकडनं विनंती आहे. बारा तारखेला अखिल भारतीय स्तरावरचा बुरुड समाजाचा सभा आहे. या सभेत पूर्ण भारतातले जे आपले राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांचे पदाधिकारी येत आहेत, जवळजवळ तीनशे पदाधिकारी येत आहेत. सगळ्यांचा आम्ही राहण्याची व्यवस्था केलेली आहे, दोन्ही दिवसांची जेवणखानाची व्यवस्था केली आहे आणि तेरा तारखेला वधूवर परिचय मेळावा आणि आमचे जे खासदार निवडून आलेले आहेत आमदार श्री किशोरजी जोरगेवार आणि हरीशजी पिंपळे यांचा सत्कार सुद्धा आम्ही करणार आहोत. यासोबतच आमचे चंद्रकांतजी खैरे खासदार, माजी खासदार यांचा सुद्धा आम्ही सत्कार त्यावेळेस करणार आहे. तसेच आमचे जे पदाधिकारी येणार आहेत पूर्ण भारतभर त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमात येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
सर सर हे कितवं वर्ष आहे आणि केव्हापासून सुरू करताय तुम्ही?
धन्यवाद. हा, मुख्यमंत्री या सगळ्या सर्व कार्यक्रमाचे जे मुख्य पाहुणे आहेत ते आमचे देवेंद्रजी फडणवीस आहेत, ते कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत आणि बावनकुळे साहेब सुद्धा, चंद्रकांतजी बावनकुळे पालकमंत्री हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
सर, हा कार्यक्रम कुठे होणार आहे?
हा कार्यक्रम महात्मा फुले सभागृह, रेशीमबाग चौक, नागपूरला आयोजित केला आहे.
किती लोक येतील अंदाजे?
बारा एप्रिलला सहाशे ते सातशे लोक येतील अशी अपेक्षा आहे आणि तेरा एप्रिलला जवळजवळ पंधराशे ते सतराशे लोक आम्ही अपेक्षित धरतोय.
हे वधूवर पर
याची काही नोंदणी काही आधी आहे का?
ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन फॉर्म आम्ही पाठवलेले आहेत वधूवर बायोडाटा करता आणि बायोडाटा तर आहेत आणि दुसरं म्हणजे सगळ्यांचा परिचय तिथे होईल.
सर, अं, एक प्रश्न असा होता, अं, मुलं आणि मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहे, शिक्षण असो किंवा नोकरी असो, एवढं शिक्षण पाहिजे आणि नोकरी चांगली सरकारी पाहिजे, अशा अपेक्षा वाढल्या आहेत. तर कुठंतरी ऍडजस्टमेंट कर करण्यास टाळाटाळ करतात. तुम्ही त्यांना काय आव्हान करणार मुला मुलींना?
शिक्षणाची अट असलीच पाहिजे का? असं काही आहे का?
नाही, अटी अशा कुठल्याही नाही आहे. कुठल्याही स्तरावरचे जे आहेत वधूवर तिथे येऊन आपला परिचय देऊ शकतील.
हे कितवं वर्ष आहे तुमचं?
काय?
हे
तो वर्ष वधूवर परिचय.
हा, हे हा मागच्या पंचवीस वर्षापासून आम्ही सतत घेत आहोत. फक्त एक वर्षानंतर घेतो, म्हणजे दरवर्षी नाही राहत आहोत, दर दोन वर्षांनी, तीन वर्षांनी असा हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. मागच्या वेळेस तेवीस तेवीस मध्ये घेण्यात आला होता. त्याला जवळजवळ एकशे ऐंशी एकशे नव्वद मुला मुलींचा आम्हाला लाभ मिळाला होता. त्यांनी त्यात परिचय दिला होता एकशे नव्वद मुलांनी मुलींनी सुद्धा. आणि त्यात विवाह सुद्धा काही पंधरा ते वीस विवाह जुळले आणि ते झाले सुद्धा. अशीच अपेक्षा यावेळेस सुद्धा आम्ही करतोय की यावेळेस तीनशे मुलं मुली अपेक्षित आहेत आणि त्यांची जर लग्न जुळली तर आम्ही तेव्हाच्या तेव्हा ही एक सामूहिक विवाह म्हणून लग्न सुद्धा लावून द्यायचा आमचा मानस आहे.
नागपूर येथे दोन दिवसीय दोन दिवसीय अखिल भारतीय बुरुड समाजाचा एक मेळावा आहे, एक नॅशनल कॉन्फरन्स बारा तारखेला, तेरा तारखेला माननीय आमदारांचा सत्कार आणि वधूवर उपवर वधूवर परिचय मेळावा नागपूर येथे आम्ही ठेवलेला आहे. त्याच्या मागे उद्देश हा होता का संपूर्ण भारतातला जो समाज आहे आमचा, त्याचं एकत्रीकरण व्हावं, एकामेकाशी त्यांचा परिचय व्हावा आणि एकत्रितपणे आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, या उद्देशाने आम्ही एकत्रीकरणाची एक प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यात समाजाचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आशा आहे की आमचा तो कार्यक्रम समाजाच्या सहकार्याने यशस्वी होईल.
आतापर्यंत किती नोंद झाली?
नोंदणी जवळपास नाही का दोनशे तेरा नोंदणी.
आता जर रेशीम गाठी जुळल्या तर त्यांचं सामूहिक विवाह सोहळा लावून देताय का तुम्ही?
सामूहिक सोहळा आमचा परभणीला समाजाने ठेवलेला आहे. आम्ही लोकांना विनंती करू कारण त्या मेळाव्यात जमलेले लग्न जर तुम्हाला करायचं असेल तर समाजाने परभणी येथे चोवीस एप्रिलला मेळावा ठेवलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये तुम्ही सहभागी होऊन समाजाला सहकार्य करू शकता आणि मेळावा यशस्वी करू शकता.
ठीक.